नमस्कार विद्यार्थी व शिक्षक मित्रांनो, मी हिमालय हायस्कूल बोरिवली पश्चिम या शाळेत कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण शिक्षक मार्गदर्शिका या पुस्तकाचा संदर्भ घेऊन पेज नंबर 69 या आधारावर मी कला शिक्षण या विषयावरती मार्गदर्शनपर माहिती सादर करण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतो आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आणि शिक्षण क्षमता विकास प्रशिक्षण. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार शिक्षक हा शिक्षण व्यवस्थेमधील परिवर्तनाचा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे शिक्षक आणि पर्यवेक्षीय यंत्रणेचे सक्षमीकरण हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे द्वारे राज्य विविध उपक्रम राबविले जात आहेत. हे शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत करण्यास मदत करत आहेत. कलेचे शिक्षण व कलेतून शिक्षण. कला शिक्षण हा बहुस्पर्शी असल्यामुळे विद्यार्थ्यांना विविध विषयांच्या संकल्पना अधिक स्पष्ट होतात. तसेच कला शिक्षणाच्या शिकण्याची प्रक्रिया अधिक आनंददायी आणि रंजक होते. संरचित अध्ययन मानके. शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी अध्ययन मानके निश्चित केली गेली आहेत. पहिला संच अध्ययन मानके प्राथमिक स्तरावर विद्यार्थ्यांचे मूलभूत कौशल्य विकसित करणे. दुसरा संच अध्ययन मानके माध्यमिक स्तरावर सखोल संकल्पना आणि विश्लेषणात्मक विचारसरणी विकसित करणे. या धोरणाअंतर्गत सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास प्रशिक्षणामुळे शिक्षकांना नवीन अध्यापन पद्धती आत्मसात करता येतील, ज्यायोगे विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण. विषय आहे कला शिक्षण. अभ्यासक्रमातील 8 क्षेत्रे आहेत. 1 भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, कला शिक्षण, आंतरविद्याशाखीय क्षेत्र, शारीरिक शिक्षण व निरामयता, व्यावसायिक शिक्षण. तर विद्यार्थी व कला शिक्षक मित्रांनो, वरीलपैकी हे 8 क्षेत्रे आहेत. या 8 क्षेत्रापैकी याच्यातील कला या विषयावरती मी पुढील प्रमाणे स्पष्टीकरण मांडणार आहे.
कला शिक्षण संकल्पना आणि याचे महत्त्व. कला शिक्षण म्हणजे केवळ चित्रकला, संगीत, नृत्य किंवा नाट्यकला नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाचे साधन आहे. कलेचे शिक्षण आणि कलेतून शिक्षण ही संकल्पना विचारात घेतल्यास कला हा इतर विषयांसोबत समन्वय साधणारा आणि विद्यार्थ्यांचा ज्ञान, सृजनशीलता व संवेदनशीलता विकसित करणारा विषय ठरतो. कला शिक्षणाची ध्येय. 1. मुक्त अभिव्यक्ती आणि सर्जनशीलता म्हणजे विद्यार्थ्यांना कला निर्मितीतून मुक्त आविष्काराची संधी मिळते. सर्जनशील विचारसरणी विकसित होते. स्वनिर्मितीचा आनंद अनुभवता येतो. दुसरा भाग, कला निर्मितीतील कौशल्य विकास म्हणजे विविध साधने, साहित्य व तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग करण्याचे ज्ञान. हस्तकला, रंगकला, शिल्पकला यासारख्या विविध कला प्रकाराचे ज्ञान व कौशल्य. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून कला सादर करण्याची क्षमता. तिसरा भाग, आंतरविद्याशाखीय सहसंबंध म्हणजे गणित, विज्ञान, इतिहास, भाषा आणि तंत्रज्ञान यासारख्या विषयांशी कला जोडता येते. उदाहरणार्थ, गणितात समितीत आणि आकृतिबंध, विज्ञानात रंगाचे संयोजन आणि प्रकाशाचा अभ्यास, इतिहासात भित्तिचित्रे व मूर्तिशिल्पांचा अभ्यास करता येतो. चौथा भाग, एकाग्रता व सकारात्मक दृष्टिकोनाचा विकास म्हणजे कलाकृती निर्माण करताना सखोल विचार, निरीक्षण व एकाग्रतेचा विकास होतो. विद्यार्थ्यांमध्ये चिकाटी आणि संयम निर्माण होतो. कला व्यक्तिमत्व घडवण्याचा हातभार लावते. पाचवा भाग, सहानुभूती व संवेदनशीलता म्हणजे समाजातील विविध घटकांविषयी सहानुभूती वाढते. सामाजिक प्रश्नांची जाणीव होते आणि त्यांच्या समाधानासाठी सृजनशील उपाय शोधण्याची प्रवृत्ती विकास होते. सहावा भाग, पर्यावरण विषयक जाणीव जागृत म्हणजे नैसर्गिक साधन संपत्तीचा शाश्वत उपयोग करण्याची सवय लागते. पुनर्वापर आणि पर्यावरणपूरक साहित्य वापरण्याचे महत्त्व पडते. सातवा भाग, मूल्य शिक्षण आणि जीवन कौशल्य म्हणजे जबाबदारी, संघटन कौशल्य, परस्पर सहकार्य आणि आत्मविश्वास यांचा विकास. कला हे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त साधन ठरते.
आठवा भाग, भारतीय संस्कृती आणि वारसा म्हणजे पारंपरिक आणि आधुनिक कला प्रकारांची ओळख होते. भारतीय कला आणि संस्कृतीच्या जतन व संवर्धनाची प्रेरणा मिळते. राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेतील ऐक्याची जाणीव होते. शिक्षक मित्रांनो, एवढेच नाही तर शालेय विद्यार्थ्यांसाठी शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा, एलिमेंटरी व इंटरमिजिएट याही परीक्षा घेतल्या जातात. त्यातील विषय म्हणजे स्थिर चित्र, स्मरणचित्र, संकल्प नक्षे, निसर्गचित्र, मुक्त हस्तचित्र, भूमिती, प्रमाणपट्टी आरेखन व अक्षरलेखन या विषयांची विद्यार्थ्यांसाठी ग्रेड परीक्षा घेतली जाते. ह्या परीक्षा दिल्याने विद्यार्थ्यांना 10वीला गुणांची वाढ होते व 12वी नंतर पुढे त्यांना एक चांगली दिशा ठरते. हा एक महत्त्वाचा भाग आहे. कला शिक्षण आणि व्यावसायिक संधी. कला क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या व्यावसायिक संधी उपलब्ध आहेत, जसे की ग्राफिक डिझायनिंग, ॲनिमेशन आणि visual effect, fashion designing, interior designing, संगीत आणि नृत्य क्षेत्रातील करिअर अशा विविध कला आहेत. थिएटर आणि सिनेमा, संग्रहालय, संग्रहालय व्यवस्थापन, शिल्पकला आणि पारंपरिक हस्तकला. कला शिक्षण हे केवळ विद्यार्थ्यांचे कला कौशल्य विकसित करत नाहीत, तर त्यांच्या संपूर्ण बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे कला शिक्षण हा शिक्षणाच्या केंद्रस्थानी आहे. पुढीलपैकी अजून एक महत्त्वाचा भाग सांगू इच्छितो. कला शिक्षणासाठी संधी व टप्प्यानुसार प्रगती. प्रत्येक विद्यार्थ्याला एक किंवा एकाधिक कलाक्षेत्रात भरपूर संधी उपलब्ध होण्यासाठी विविध टप्प्यात कला शिक्षणाची अंमलबजावणी करता येते. पुढील चार टप्पे: प्रारंभिक टप्पा, प्रगतिशील टप्पा, प्रगत टप्पा आणि प्रवीण टप्पा. पहिला आहे प्रारंभिक टप्पा. शालेय वेळापत्रकात कला, संगीत, नृत्य आणि नाटक यांचा समावेश विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील प्राथमिक ओळख. दुसरा प्रगतिशील टप्पा, विविध कला प्रकारामध्ये सक्रिय सहभागांची संधी, स्थानिक लोककला आणि हस्तकला यांना प्रोत्साहन. तिसरा प्रगत टप्पा, पालक आणि शालेय व्यवस्थापन समिती SMC साठी कला शिक्षण जागृती कार्यक्रम.
कला शिक्षणातील करिअर संबंधी बाबत मार्गदर्शन. चौथा प्रवीण टप्पा, विद्यार्थी विभागीय, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि महोत्सवामध्ये सहभाग, आधुनिक आणि पारंपरिक कला क्षेत्रात व्यावसायिक संधीचा विकास. निष्कर्ष: कला शिक्षण हे शालेय विषयापुरती मर्यादित गोष्ट नसून ते विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास, सर्जनशीलता आणि भविष्यातील संधींना आकार देणारी प्रक्रिया आहे. टप्प्याटप्प्याने योग्य संधी दिल्यास प्रत्येक विद्यार्थी आपल्या कलागुणांचा विकास भविष्यातील यशस्वी होऊ शकतो. तर विद्यार्थी व शिक्षक मित्रांनो, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण राज्य अभ्यासक्रम आराखडा कला विषयातील माहिती मी सादर करण्याचा येथे प्रयत्न केलेला आहे. तरी तो आपणास नक्कीच समजला असेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.